नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील जत या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या जत विधानसभा मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यातील जत तालुक्याचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या जत विधानसभा मतदारसंघास अगदी शेवटचा म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांक दिलेला आहे. हा जत विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि आपण इथं सांगली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात त्या ॲरोच्या माध्यमातून हा जत विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत हे विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे विद्यमान आमदार विलासराव जगताप यांना बावन्न हजार पाचशे दहा मते मिळाली होती. अशा प्रकारे चौतीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मताच्या मताधिक्याने विक्रमसिंह सावंत हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे प्रकाश शेंडगे हे विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे विलास जगताप हे विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विक्रमसिंह सावंत काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मत विभाजन होऊन त्याचा फायदा भाजपचे उमेदवार विलासराव जगताप यांना झाला. त्यांनी काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, चौथ्या क्रमांकाची मतं बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं शिवसेनेच्या उमेदवाराला मिळाली होती.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत यांनी भाजपचे विद्यमान आमदार विलासराव जगताप यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवार आणि पाचव्या क्रमांकाची मतं बळीराजा पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा विक्रमसिंह सावंत यांना संधी देण्याची शक्यता आहे आणि महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.